नमस्कार, Nilima's Innovationमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत खरवसची बर्फी किंवा चिकाच्या वड्या. खरवस हा सहजासहजी अवेलेबल नसला तरी बरेचदा डेअरीमध्ये किंवा घरगुती दूधवाल्याकडे मिळून जातो. तुम्ही पाहू शकता या वड्या एकदम खुसखुशीत झाल्या आहेत. या वड्या खायला खूपच सुंदर लागतात आणि 10 ते 15 दिवस खराब होत नाहीत. चला तर मग या वड्या कशा का बनवायच्या ते पाहूयात. यासाठी मी अर्धा लिटर चीक घेतला आहे. बऱ्याच जणांना चीक म्हणजे काय हे माहीत नसते. तर म्हैस किंवा गाईला जेव्हा पिल्लं होते त्यानंतर पहिल्या 2-3 दिवस जे दूध देते त्याला चीक म्हणतात किंवा खरवस म्हणतात. हा चीक आपण ग्लासने मोजून पाहूयात. पहिल्या दिवशीचा चीक घट्ट असतो आणि नंतर जो निघतो तो थोडा पातळ असतो. तुम्ही पाहू शकता चीक खूप घट्टही नाही किंवा पातळही नाही. हा चीक 1.75 ग्लास भरला आहे. चीक खूप घट्ट नसल्यामुळे 1 ग्लास दूध टाकूयात. चीक जर खूप घट्ट असेल तर जेवढा चीक तेवढेच दूध घेणे. यामध्ये पाव चमचा वेलची पूड टाकून मिक्स करून घेऊयात. चिकामध्ये दूध टाकल्यामुळे वड्या कडक होत नाहीत, छान क्रिस्पी होतात. त्यामुळे नुसता चीक न शिजवता दूध टाकून चीक शिजवणे. हा चीक कुकरला 2 शिट्ट्या होईपर्यंत शिजवून घेऊयात. चीक शिजवून घेतला आहे. आता याला थंड करून घेऊयात. चीक थंड झाला आहे. आता याला चाकूने कट करून किसणीने किसून घेऊयात. या पद्धतीने सर्व चीक किसणीने किसून घेऊयात.
शिजवलेला चीक पूर्ण किसून झाला आहे. आता याला एका बाउलमध्ये काढून घेऊयात, म्हणजे त्याच्या अंदाजाने साखर टाकता येईल. हा किस घेताना यातील पाणी काढून घेणे. कढईमध्ये चीक टाकला की लगेच साखर टाकून घेऊयात. चीक जेवढा बाउल भरला आहे त्याच्यापेक्षा अर्धा इंच कमी इतकी साखर घेणे, म्हणजेच जर चीक 4 वाट्या भरला असेल तर 3.5 वाट्या साखर घेणे. तुम्हाला जर खूपच गोड हवे असेल तर जेवढा चीक तेवढी साखर घेणे. मी इथे जेवढा चीक होता त्याच्यापेक्षा थोडी कमी साखर घेतली आहे. साखर आणि किस मिक्स करून घेऊयात. तुम्ही पाहू शकता चिकाचा किस आणि साखर गरम झाल्यानंतर या चिकामध्ये साखर पूर्ण विरघळून हे मिश्रण पातळ झाले आहे. आता पुन्हा हे मिश्रण जसे जसे गरम होईल तसे या साखरेचा पाक तयार होऊन हे मिश्रण घट्ट होत जाईल. चिकाचे आणि साखरेचे मिश्रण घट्ट होत आले आहे. आता यामध्ये अर्धा चमचा वेलची पूड टाकूयात. चिकाच्या वड्या कडक होऊ नयेत, त्या छान खुसखुशीत होण्यासाठी यामध्ये 2 चमचे तूप टाकूयात. तुम्ही पाहू शकता साखर पूर्ण विरघळून मिश्रण घट्ट झाले आहे, म्हणजेच चिकाच्या वड्या पाडण्यासाठीचे मिश्रण तयार झाले आहे. हे मिश्रण परातीमध्ये काढण्याआधी मी याला तूप लावून घेतले आहे. यामुळे वड्या पटकन निघतील, त्या परातीला चिकटणार नाहीत. तुम्ही पाहू शकता मिश्रण कोरडे होऊ लागले आहे आणि कढईला कडेने चिकटलेली साखर घट्ट झाली आहे. आता गॅस बंद करून हे मिश्रण परातीमध्ये काढून घेऊयात.
हे मिश्रण जेव्हा परातीमध्ये टाकणार त्यानंतरची जी प्रोसेस आहे ती पटकन करणे, नाहीतर वड्या व्यवस्थित पडणार नाहीत. मिश्रण काढून झाले की पहिल्यांदा हे परातीमध्ये चमच्याने पसरून घेणे. चिकाचा किस खूप गरम असल्यामुळे याला हाताने न थापता मी इथे डिशला खालून तूप लावून घेतले आहे, याने थापून घेऊयात. हे मिश्रण थापताना तुम्ही डिश, वाटी किंवा बटर पेपरचाही वापर करू शकता. हे मिश्रण थापून झाले आहे. आता याला थंड करून घेऊयात. चिकाचे मिश्रण कोमट झाले तेव्हा मी याच्या वड्या पाडून घेतल्या होत्या. आता थंड झाले आहे, वड्या काढून पाहूयात. तुम्ही पाहू शकता वड्या पटकन निघत आहेत आणि याचे तुकडेही पडत नाहीत. वड्या छान झाल्या आहेत. तयार आहे आपली चिकाची किंवा खरवसची खुसखुशीत बर्फी. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही नक्की करून पहा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.